Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अखेर ड्रोन उडवणारा माणूस सापडला. माहुली येथे ड्रोन उडवताना लोकांनी पकडून दिलं विटा पोलिसांच्या ताब्यात. काय म्हणालेत विटा पोलीस व ड्रोनवाला? तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना आपलं विट्याचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बीनद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर ऍक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक आहे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. गेल्या अनेक दिवसापासून सांगली जिल्ह्यातील काही भागात रात्रीच्या उडणाऱ्या ड्रोनमुळे लोकांमध्ये मोठी दहशत पसरली होती. रात्रीचे ड्रोन उडवून चोऱ्या होत असल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. गेल्या काही दिवसापासून पोलीस त्याचा शोध घेत होते, मात्र तो आढळून आला नाही. हे ड्रोन उडवणारी टोळी शोधण्याचं मोठं आव्हान विटा पोलिसांसमोर होतं. आज दुपारी खानापूर तालुक्यातील माहुली येथे काही व्यक्ती ड्रोन उडवताना तेथील लोकांच्या निदर्शनास आल्या. या लोकांनी त्यांना तातडीने पकडून या ड्रोनबाबत विचारणा केली व त्यांना विटा पोलिसांच्या ताब्यात दिलाय. याबाबत काय म्हटलं विटा पोलिसांनी व ड्रोन उडवणाऱ्यांनी पाहूयात.
विटा पोलीस स्टेशन हद्दीत काही दिवसापासून रात्रीचे ड्रोन्स उडतायत याबाबत खूप तक्रार येत होत्या आणि त्याबाबत विटा पोलीस स्टेशन हद्दीतल्या सर्व नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण होतं आणि त्यामुळं वेगवेगळ्या अफवा पसरत होत्या. आज मायणी रोड माहुली या ठिकाणी भारत सर्व्हेइंग अँड इंजिनिअरिंग नवी दिल्ली या कंपनीनं ॲटम ॲडमि ॲडमिशन कंपनी प्रा लिमिटेड दिडवी दिल्ली ही जी कंपनी आहे ते ड्रोन सर्वेचं काम करते. त्या कंपनीला नॅशनल हायवेचं ड्रोनचं सर्वे, जमिनीचा सर्वे आणि मोठे प्लॅन्ट आणि रोड याचं सर्वेचं काम ते करतात. तसं हे सर्वेचं काम दिलेलं होतं. त्याकरता त्या कंपनीचा ड्रोन पायलट शिवम चव्हाण हा आज माहुली या ठिकाणी त्यांना फलटण ते म्हैसाळ असा ड्रोन सर्वे करण्याकरता कंपनीनं पाठवलेलं होतं आणि त्यानं मायणी जवळील माहुली या ठिकाणी ड्रोन उडवला आणि थोड्याच वेळात पाऊस आल्यामुळं तो ड्रोन त्यानं लँड केला. त्यावेळेस गावकऱ्यांनी तो ड्रोन पकडून तिथं पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी गेले आणि सदर इसमाला पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्याच्याकडे सर्व खात्री केल्यानंतर हे कंपनीचा सर्वेचं काम चाललेलं होतं. त्याबाबत त्याच्याकडे परमिशनची माहिती घेतली तर त्या सदर शिवम चव्हाण या इसमानं कंपनीच्या त्याला इथं परमिशन घ्यायला लागते याबाबत कुठलीही माहिती नसल्याचे सांगितल्यानं त्याला योग्य ती परमिशन घेऊन सदरचं काम करण्याबाबत सूचित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी यापुढे ड्रोन उडल्यानंतर कुठल्याही गैरसमज न करता, कुठलीही अफवा पस न पसरवता किंवा त्याचा गैरसमज न करता नागरिकांनी शांत राहावं आणि अशा परत पुन्हा काय घटना घडत असतील तर पोलिसांशी संपर्क साधावा.
मेरा नाम शिवम चौहान है और भारत संचार कंपनी नेशनल हाईवे, जिसे एन एच I बोलते हैं, और हमारी कंपनी एटम एडमिशन को रोड सर्वे का टेंडर दिया गया था, जो कि पलटन से महिसाल सर्वे, रोड सर्वे, जो कि फोर लाइन बनने वाला है काफ़ी टाइम, थोड़े दिन बाद। तो मैंने फ्लाई करने के लिए महोली पे स्टार्ट किया, यानी टेक ऑफ किया मैंने, तो मुझे वहाँ पर गांव वालों ने मुझे रोक लिया, जो कि मुझे वहाँ पे ही लैंड करना पड़ा और फिर मुझे पुलिस प्रशासन के हवाले किया गया, जबकि सर मुझे बहुत सही से ले आए हैं और जो कि मेरे pass वहाँ से यहाँ तक की परमिशन नहीं थी। मैं अब परमिशन लेके सर से अथॉरिटी लेके उसके बाद ही काम स्टार्ट करूँगा।
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.